करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोतोली महाराष्ट्र नागरी पतसंस्थेस दोन कोटी सात लाखांचा निव्वळ नफा, चेअरमन डी जी पाटील. पन्हाळा तालुक्यातील कोतोली येथील महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्थेस दोन कोटी सात लाख इतका निव्वळ नफा झाला असल्याची माहिती चेअरमॅन डी जी पाटील यांनी दिली. पन्हाळा तालुक्यातील डोंगराळ भागात सर्वसामान्य जनतेला बँक कर्जासाठी दारात उभी करून घेत नव्हती. ही गोष्ट डी जी पाटील यांच्या मनाला लागली. त्यांनी मोजक्याच लोकांना एकत्रित करून महाराष्ट्र पतसंस्थेची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली केली. सध्या या पतसंस्थेमुळे हजारो ग्रामस्थांच्या कर्जाचा विषय सुटला असून अनेकांचे प्रश्न मार्गी लागले आहेत. त्यामुळे चेअरमन डी जी पाटील व संचालक मंडळ यांच्या कार्याचा कोतोली परिसरात गौरव केला जात आहे. सहकारातील नियमांचे काटेकोर पालन, पारदर्शक कारभार आणि संचालक विश्वस्ताची भूमिका बजावत असल्याने संस्थेच्या प्रगतीचा आलेख प्रत्येक वर्षी उंचावत आहे. आर्थिक वर्षाअखेर राखीव व निधी भाग भांडवल दोन पूर्णांक पंचेचाळीस कोटी व ठेवी एकशे दहा कोटी व कर्ज पंच्याहत्तर कोटी व तरलतेपोटी केलेली गुंतवणूक चाळीस कोटी असा इतका व्यवसाय संस्थेने केलेला आहे. उत्कृष्ट सेवा देऊन सभासदांच्या संस्थेवरील विश्वास दृढ विश्वास निर्माण झाला आहे. अहवाल सालाअखेर संस्थेची थकबाकी दोन पूर्णांक पंधरा टक्के आहे. प्रधान कार्यालयासह संस्थेच्या दहा शाखा अद्ययावत संगणकीकृत असून सात शाखा स्वमालकीच्या इमारती आहेत. यावेळी पतसंस्थेचे vice chairman R S Patil, संचालक Sardar Patil, Sambhaji Karale, Vilas Khandekar, S D Patil, P K Turambekar, Gajanan Mane, advocate K G Lavate आदींसह सर्व संचालक मंडळ कर्मचारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी पांडुरंग फिरंगे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.